नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आवडत्या आरोग्य धनसंपदा या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण एक अशी गोष्ट जाणून घेणार आहोत जी साधी असूनही आपल्या संपूर्ण आयुष्याचा कायापलट करू शकते. आणि ती गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यावर उपाशी पोटी पाणी पिणे. तर मित्रांनो, मी हे तुम्हाला का सांगतोय, कारण की जपानी लोकांनी याचा वैद्यकीय अभ्यास केला आहे. आपल्या आयुर्वेदातसुद्धा याचा खोल उल्लेख आहे आणि आज लाखो लोक या एका सवयीने स्वतःचं आरोग्य सुधारत आहे. तर चला जाणून घेऊया सकाळी पाणी पिण्याचे 10 मोठे फायदे. नंबर पहिलं म्हणजे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो. तर मित्रांनो, आपण झोपलेले असताना आपल्या शरीरातील डिटॉक्सिफिकेशन प्रक्रिया जी असते ना, ती सुरू असते. सकाळी उठल्यावर जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा आपल्या शरीरामध्ये जमा झालेले टॉक्झिन्स जनरली बाहेर निघतात. आता या क्रियेमुळे काय होतं, आपली त्वचा नितळ होते, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, आपला शरीराचा जो फुगलेलापणा आहे तो सुद्धा यामध्ये कमी होतो. नंबर दुसरं म्हणजे पचनशक्ती सुधारते. उपाशीपोटी पाणी घेतल्यामुळे पोट स्वच्छ होते. पचनासाठी आवश्यक असलेले जे हार्मोन्स आहे ते जनरली पाणी पिल्यानंतर सक्रिय होतात. त्यामुळं जसे प्रॉब्लेम आपल्याला असतात, जसं की अपचन झालं, गॅस झालं, ॲसिडिटी यासारखे त्राससुद्धा यामुळं कमी होतात. नंबर तिसरं म्हणजे वजन कमी होण्यास मदत होते. आता ज्या ज्या लोकांना असं वाटतं की आपलं वजन कमी व्हावं, त्यांनी हा उपाय नक्की ट्राय करावा. कारण की सकाळी जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा आपल्या शरीराचं मेटाबॉलिझम जे ते वाढतं, आपली भूक जनरली नियंत्रित राहते आणि जी फॅट बर्निंग प्रोसिजर आहे आपल्या शरीराची, ती प्रक्रिया जनरली पाणी पिल्याने सुरू होते. नंबर चौथं म्हणजे त्वचा चमकदार होते. सकाळी जेव्हा आपण उपाशी पोटी पाणी पितो तेव्हा शरीरातील जे विषारी द्रव्य असतात ते बाहेर टाकले जातात. त्यामुळं त्वचेला जो आहे ना तो नैसर्गिक उजळपणा येतो. पिंपल्स, डाग व काळसरपणा हळूहळू कमी होतो. आणि फक्त त्वचाच नाही तर केसांनाही याचा खूप जास्त फायदा होतो. कारण शरीरात पाण्याचं प्रमाण योग्य असेल तर केस गळणेसुद्धा कमी होतात आणि केसांच्या मुळ्यासुद्धा बळकट राहतात. नंबर पाचवं म्हणजे किडनी स्वच्छ राहते. आता किडनी स्वच्छ राहते याचा काय अर्थ आहे की सकाळी जर आपण पाणी पिलं तर आपल्या शरीरातील आम्ल, मीठ, टॉक्झिन्स हे जनरली योग्य प्रमाणात आपल्या शरीरातून बाहेर पडतात. आणि यामुळं होतं काय तर किडनी स्टोन, युरिन इन्फेक्शन यासारखे त्रास आपल्या शरीरातून टळतात.
आता सकाळी जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा आपण आपली किडनीसुद्धा सुरक्षित ठेवतो. नंबर सहावं म्हणजे मेंदूला ऊर्जा मिळते. आपल्या मेंदूचा 70% भाग जो असतो तो पाण्याने बनलेला असतो. रात्री झोपेत असताना काय होतं, शरीराचं थोडंसं डिहायड्रेशन होतं. त्यामुळं सकाळी उठून जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा मेंदूला ताजं ऑक्सिजनयुक्त रक्त मिळतं. तर यामुळं काय होतं की आपल्याला लक्ष केंद्रित करायला सोपं जातं, आपली विचार करण्याची क्षमता वाढते आणि सकाळपासूनच आपला मेंदू ॲक्टिव्ह होतो, आपलं मन फ्रेश राहतं आणि आपला कामात फोकस वाढतो. नंबर सातवं म्हणजे पोट साफ होण्यास मदत होते. सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिल्याने पोट साफ होण्यास मदत होते. पाणी आतड्यांमधील हालचाल सुरू करतं, त्यामुळं पोट साफ होण्यास खूप जास्त प्रमाणात मदत होते. नंबर आठवं म्हणजे रक्तदाब नियंत्रित राहतो. नंबर नववं म्हणजे रोगप्रतिकारशक्तीही वाढते आणि दहावं म्हणजे पचनक्रियाही सुधारते.